तुम्हाला एक सांगतो, साऱ्यापासून उधार घ्यायचे पण बायकोपासून उधार कधी पैसे घ्यायचे नाही. कारण मी गेल्या वर्षी किती पाचशे रुपये घेतले होते, किती पाचशे रुपये घेतले होते. ते पाचशे रुपये मी हा वर्षात कितीतरी बाऱ्या दिलेत, पण आणखीन ते पाचशेचं याज ते काही झालं नाही. आणखीन म्हणती पाचशे रुपये द्या. किती रुपये राहिले
पाचशे.
बघा, पाचशे पाचशे पाचशेचे याज आणखी कव किती पाचशे कालच परवा दिवशी पाचशे रुपये दिलेत मी तुला.
पण ते तवाचे पाचशे नव्हते ना, तवाचे द्या पाचशे.
आणि मग हे कोणते होते
हे दुसरे होते.
बघा, हे ते नव्हते, ते दुसरे होते.
हा, पैसे दे ना.
नेमकं पाचशे ते कोणते होते, ते ते कोणते होते नेमकं? त्याला काय गांधीजीची नोट नव्हती का कोणती, आपलं हे नव्हतं.
धर धर नंदन.
हा हे बघा, आता आणखीन पाचशे कुठून द्यायचे पैसे?
द्या म्हणा, द्या म्हणा, पैसे द्या लवकर आमचे.
हा त्याच्यामुळे सांगतो, बायको कोण पैसे कधी घेऊ नका, कधीच घेऊ नका.
कोणी घ्यायला लावले होते का? आम्ही म्हणलो तसं घ्या म्हणून.
हा हो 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 घेऊ नका पैसे, कधीच अंग लागणार नाही. ओ बाई,
द्या म्हणा, द्या पैसे द्या म्हणा पप्पाला.
लाईक करा, कमेंट करा आणि पैसे कधी उधार बायको घ्यायचे नाही. चला भेटूया नंतरच्या व्हिडिओ मध्ये, तोवर बाय.